टमाट्याचं साल कशी काढायची, हे बघा, हे टमाटे आहेत, याची साल काढायची आहे, कारण साल काढून टमाट्याचं सूप बनवायचं आहे. त्यामुळे हा ही जी साल आहे ही कडक असते आणि ती रस ते हे बनवणार ना आपण सार, टमाट्याचं सूप बनवणार ना भाताबरोबर खायला, ते अडकतं तोंडात. त्यामुळे काय करायचं, असे टमाटे पाण्यात टाकायचे बघा असे. आता मी चार टमाटे टाकले आणि ती साल पटकन बाहेर निघावं म्हणून काय करायचं, एवढी साखर टाकायची. इतकी पटकन निघते ना स साल, दो पाणी गरम झाल्या झाल्या साल निघते. आता ठेवलंय, आता हे गरम झालं पाणी, ऑटोमॅटिक साल सोडेल आणि मग ती साल काढायचं. मग आपल्याला काय बनवायचं बनवायचं, सार बनवायचा, रस्सा भाताबरोबर खायला टमाटा रस्सा बनवायचा आहे, छान लागतो खायला, तुम्ही करून बघा. साखरमुळे र साल कशी निघते. त्याला पाणी हे बघा, आता बंद करायचं आणि आता बघा, हे बघा ऑटोमॅटिक साल निघाली बघा. हे बघा अशी ऑटोमॅटिक किती पटकन साल निघाली बघा. हे बघा, याचं सूप बनवायचं आहे सगळ्यांचं, अशी पटकन सगळी साल निघते. सात मिनिटात पाणी गरम झालं की लगेच साल निघते. एवढं गरम आहे, हे बघा सगळी साल निघते बघा. कुठल्या याची पण आहे बघा. सूप बनवा, काही बनवा, पण साखर टाका आणि पाण्यात उकळवा. हे बघा खूप छान निघते बघा, काही बघायला लागत नाही. टाकून हे सालपट काढायची सगळे, सात मिनिटात सगळं निघतं. काही बनवा तुम्ही. हे बघा याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.